नमस्कार मंडळी, मी मनीषा, तुमचं माझ्या Marathi Vlogger Manisha या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. श्री क्षेत्र हालसिद्धनाथ आप्पाचीवाडी येथील दर्शन घेऊन आमचा पुढचा प्रवास सुरू झाला तो आदमापूरच्या दिशेने. कोल्हापूरपासून जवळजवळ 50 किलोमीटर अंतरावर आदमापूर येथे श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या पावनभूमीला म्हणजेच समाधी क्षेत्राला दर्शन घेण्यासाठी आम्ही निघालो आहोत. जाताना रस्ता हा चांगला असून आजूबाजूचा परिसर अतिशय हिरव्यागार शेतीने बहरलेला दिसतो. उड्डाणपुलाजवळ पोहोचल्यावर पे अँड पार्कची सुविधा अतिशय उत्तम आहे. या उड्डाणपुलाच्या बाजूलाच मंदिर परिसराचा गजबजाट आपल्याला पाहायला मिळतो. बाहेर हॉटेल्स आणि रेस्टॉरंटची सुविधा देखील आहे. ठिकठिकाणी बाळूमामांच्या फोटोंचे दर्शन आपल्याला होते. मला तर मंदिराच्या बाहेरच बाळूमामांनी दर्शन दिले, त्यामुळे खूप आनंद झाला. एंट्रीलाच श्री बाळूमामा देवालय आदमापूर असे लिहिलेले भव्य शेड पाहायला मिळते. येथेच चप्पल स्टँडची देखील सुविधा आहे. मंदिराच्या पटांगणात प्रवेश करताच भव्य असा परिसर पाहायला मिळतो. मंदिर परिसर अतिशय प्रशस्त असून नेहमीच अनेक भक्तांची येथे लगबग पाहायला मिळते. ही लगबग कायम येथे असते. मंदिराच्या एका बाजूनं दर्शन रांग चालू होते. अनेक भाविक इथे दर्शनासाठी आणि बाळूमामांचे रूप डोळ्यात साठवण्यासाठी आले होते.
आज रविवार असल्यामुळे.
जवळजवळ 7 ते 8 रांगा पार करून आम्हाला दर्शन घ्यावे लागणार होते. मंदिरामध्ये बाळूमामांची पूर्ण आकाराची प्रसन्न अशी मूर्तीचे रूप डोळ्यांचे पारणे फेडते. उजव्या हाताला गुरूंची, डाव्या हाताला विठ्ठल रुक्मिणींची मूर्ती पाहायला मिळते. तसेच पादुकांचेही दर्शन येथे होते.
मंदिराचे काम अतिशय सुबक, कोरीव आणि गारगोटीमध्ये असल्यामुळे हे मंदिर पाहताच अतिशय प्रसन्न अनुभव मनाला होतो. दर्शन झाल्यावर बाहेरील मार्ग थेट दत्त मंदिराजवळ घेऊन येतो आणि त्याच ठिकाणी बाळूमामांचा प्रतीक असलेला भंडारा आपल्या कपाळी लावण्यात येतो. मंदिराच्या बाहेर आल्यानंतर आपल्याला मेंढी माऊलीचे तसेच हत्ती, घोडा यांचेही दर्शन होते. हे सगळं रूप पाहताना मन अगदी प्रसन्न होऊन जाते. परिसर अतिशय आल्हाददायक असल्यामुळे खूप आनंद मनाला देऊन गेला. मंदिराच्या एका बाजूला प्रसादासाठी धान्य जमा करण्याची सूचना होती. सद्गुरू श्री बाळूमामा देवालयात महाप्रसादाची सेवा सकाळ संध्याकाळ असते. सकाळी 11:30 पासून 2 वाजेपर्यंत आणि संध्याकाळी 8 ते 10पर्यंत अगदी शिस्तीत आणि नियोजनबद्ध पद्धतीने ही अन्नदानाची सेवा सुरू आहे. आम्ही या अन्नदानाचा लाभ घेतला. अगदी काटेकोरपणे ताटातील अन्न पूर्ण खाल्ल्याशिवाय कोणीही बाहेर पडायचे नाही, हा नियम तिथे कायम पाळला जातो. आम्हीही प्रसादासाठी भात, भाजी आणि लापशी या महाप्रसादाचा लाभ घेतला. महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी खूप भाविक आले होते. या ठिकाणी टेबल खुर्चीची सोय करण्यात आली होती. या ठिकाणचं वातावरण आणि प्रसाद यामुळे खूपच प्रसन्न वाटलं. मन अगदी भरून आलं. मंदिर परिसरात आल्यावर बाळूमामांचे मुखदर्शन घेऊन खूप साऱ्या आठवणी कॅमेऱ्यामध्ये बंदिस्त केल्या. सर्वात शेवटी प्रसादाचे लाडू घेऊन आणि हा खूपच सुंदर असा अनुभव डोळ्यात साठवून आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. श्री क्षेत्र आदमापूर संत सद्गुरू बाळूमामा यांच्या या पावनभूमीला तुम्हीही एकदा नक्की भेट द्यावी असे माझे प्रांजळ मत आहे. जर हा तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सरते शेवटी सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.